बघा, अडीच वर्षानंतर पाच टक्के व्याज दराने मुद्दलासह सातशे वीस रुपये मिळतील तर मुद्दल किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र जसं की सरळ व्याज बराबर म गुणीला दर गुणीला क आणि भागीला शंभर. अडीच वर्षानंतर पाच टक्के व्याज दरानं मुद्दलासह सातशे वीस रुपये हे जे काही मिळतात, हे सातशे वीस म्हणजे लेकरांनो काय आहे? ही आहे लेकरांनो रास. मुद्दल किती असा प्रश्न विचारला. रास वजा मुद्दल म्हणजे असते लेकरांनो सरळ व्याज. इथे यक्स का मांडले? उदाहरणार्थ इथं मुद्दल आम्ही यक्स समजायचं. मग रास वजा मुद्दल एक सूत्र आहे. हे काही सूत्र रास वजा मुद्दल बराबर मिळणारं उत्तर म्हणजेच व्याज. हे व्याज आम्ही समीकरणबद्ध केलं. आता समोर म म्हणजे मुद्दल, आम्हाला मुद्दल काढायची. म हे चलपद असंच ठेवा. व्याजाचा दर पाच टक्के सर, या दरच्या ठिकाणी पाच मांडा सर. आणि ही गोष्ट मुदत अडीच वर्षाची आहे म्हणून अडीच वर्ष मांडत असताना दशांश अपूर्णांकामध्ये मांडणी करा. छेदस्थानी शंभर. आता हे शंभर इकडे येताना या पदाला गुणिला स्वरूपात, जसं की शंभर कंसामध्ये सातशे वीस वजा एक्स बराबर इकडं म गुणिला पाच गुणिला अडीच. ओके, हे म म्हणजे मुद्दल बरं का. आता हे शंभर आतील पदाला गुणिला शंभर गुणिला सातशे वीस, सातशे वीस वर दोन शून्य वाढवा, शंभर गुणिला एक्स शंभर एक्स, हे मुद्दल आम्हाला मिळेल. हा गुणाकार पंचवीस पाचा सव्वाशे होतात. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. आता लेकरांनो हे बहात्तर हजार एक दोन सातशे वीस आणि त्याच्यावर दोन शून्य सात लाख म्हणजे बहात्तर हजार एकटे करा. आता या पदाकडे जाताना म्हणजे या बारा पॉईंट पाच कडे जाताना हे शंभर एक्स अधिक शंभर एक्स अशा स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो लक्ष द्या. आता बहात्तर हजार बराबर मू गुणिला ही बेरीज एकशे बारा पॉईंट पाच. आता बहात्तर हजार कडे येताना एकशे बारा पॉईंट पाच भागीला स्वरूपात समोर हे मू म्हणजे मुद्दल. गणिताला इकडं वळत करा. याचा अर्थ बहात्तर हजार आणि त्याच्या भागिले तर एकशे बारा पॉईंट पाच बराबर मुद्दल. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं आहेत तेवढी शून्य एकावर घ्यायचे असतात. इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे म्हणून इथं एक शून्य वाढवलं तरी चालते. एकशे बारा पॉईंट पाच मांडायची गरज नाही. आता अकरा पंचवीस अशा पद्धतीची मांडणी करा. समोर मुद्दल. हा भाग लेकरांनो जातो सहाशे चाळीस. म्हणजे जो प्रश्न विचारला तर प्रस्तुत व्यवहारातील मुद्दल किती सर? सहाशे चाळीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत, मुद्दल काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.